अचलपूरच्या जगदंबा मैदानावर आदिवासी हलबा आणि हलबी समाजचा लय मोठा मेळावा ठरलाय. आता हलबा हलबी समाज जर आपण ऐकला तर आपल्याला या गोष्टी फार काही मानसिकता नाही, पण त्यातली एक गोष्ट तुम्हाला सांगतो की अचलपूरच्या महत्वपूर्ण ओळखीसाठी तुम्हाला जे गायछाप सोसायटी माहित नाही का, जुन्या काळात त्या ठिकाणी साड्या चादरी का राजीव लय प्रसिद्ध होत्या होते गायछाप सोसायटी आता की नाही बंद पडली आहे. तर हलबा हलबी समाजाच्या वतीने एक भल्ला मोठा मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे. समाज महत्वपूर्ण आहे कारण या समाजाच्या विविध काही मागण्या आहेत, त्याच्यानं आजच्या कार्यक्रमाचा राज्यस्तरीय मेळावा आहे. नेमका हा कार्यक्रम कसा आहे काय आहे आपण टोटलच्या टोटल पाहून घेऊ.
सक्षम अधिकारी आहे, त्या सक्षम अधिकाऱ्याचा तो अधिकार आणि विरोधकांनी मग तुमचा हल्ला केला आणि नाही नाही हलवा गोष्टी हलवा गोष्टी काही गोष्टी लाल गोष्टी गरिबां
मग मी नाही मी बातमी कव्हर करत.
अनेक जाती जाऊ शकतात.
तर या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर निवेदन सही आहे, जे आपलं सामाजिक कार्य असते हे सर्व या ठिकाणी चालू आहे, हे या ठिकाणी तुम्ही पाहत असाल.
ही जी समस्या जी आहे समस्या
पण या ठिकाणी की मला एक लय मोठे आता कसं आहे मामाचं पत्र हरवलं आणि ते आम्हाला सावं पत्र राहिलेच नाहीत ना राजीव, पण हे ना लय मोठे या ठिकाणी कोरे पत्र ठेवल्यात.
या समस्येतून तोडगा काढायचा असेल या बाबतीमध्ये त्यांचा
का का असं ठेवलं दादा पत्र हे?
आणि जो मुद्दा जो आहे
त्यावर लिहिलेलं आहे की माझे आजोबा हलबी, मी हलबी,
हा
त्याचा आपल्या कायद्यानुसार कायद्यामध्ये आहे,
माझे पंजोबा हलबी, तर मग मी पण हलबी आहे की नाही आहे त्याबद्दल ते लिहायचं आहे
हा
कायदा
त्यावर.
मग ते पाठवायचं कोणाला?
चुकीचा आहे, याचा सर्वोच्च
मुख्यमंत्री, राज्यमंत्रीला पाठवायचं ते.
असं आहे का?
हो.
न्यायालयामध्येच जावं लागेल आपल्याला. त्याला मान्यता देण्यात येऊ नये. परंतु दुर्दैव असं की भारत सरकारकडे जर एखादी मागणीचा पाठपुरावा करायचा असेल तर आपल्याला लोकप्रतिनिधींची गरज भासते, त्यांचा पाठिंबा पाहिजे. आम्ही स्वतः मी सुद्धा हेडाव साहेबांसोबत त्यावेळेस होतो. आम्ही खासदार अनंतरावजी गुढे यांच्याकडे गेलो, भावना गवळीकडे गेलो आणि त्यांनी सांगितलं का तुमच्यासोबत माणसं किती आहेत ते सांगा. आणि म्हणून जर मगाशी बोलताना भास्करराव कोल्हे बोलले की या ठिकाणचा मेळाव्यामध्ये हा मेंढा पेंडाल भरून बाहेरसुद्धा लोकं असली पाहिजे, तुमच्या मागे लोक नाही तर आम्ही काही करू शकणार नाही, तुमचं म्हणणंसुद्धा मला मला मी ऐकून फायदा नाही. आणि मग ते सर्व कागदपत्र वाया गेली. दुर्दैवाने आज आमच्यामध्ये निराशा आली. जेव्हा जेव्हा हा माधुरी पाटीलचा कायदा, त्याचं पुस्तक, एखादा लेख आम्ही लोकांमध्ये न्यायासाठी प्रयत्न करतो तेव्हा तेव्हा आमच्या मनामध्ये विचित्रच भावना असते की कशाला द्यायचं तुमच्याकडे, तुम्ही जर स्वतः वाचणार नसेल, आता अभ्यास करणार नसेल तर कशाला पुस्तकं लिहायची, कशाला लेख प्रसारित करायचे. कारण पुस्तक लिहिणं ही साधी गोष्ट नाही, ती पब्लिश करणं त्याहून साधी गोष्ट नाही आणि विक्री करणं तर आणखी कठीण आहे. परंतु तुमच्या सुदैवाने हेडाव साहेबांचे पुस्तक जे पब्लिश केलं ते दलित समाजाच्या संघटनेने, मूळ निवासी पब्लिकेशन म्हणून वामनराव मेश्रामाची संघटना जी आहे बामसेफची शाखा, त्या पब्लिकेशननी हे पुस्तक पब्लिश केलं. आणि एवढंच नाही सांगितलं त्यांनी, त्यांनी हे सांगितलं हेडाव साहेब तुम्ही सतत लिहा, तुमची पुस्तकं आम्ही भारतातल्या सर्व भाषेमध्ये पब्लिश करू.
परंतु पुस्तक घेणार कोण? ज्याच्यासाठी पुस्तक लिहिलं त्या त्याला तो पुस्तकच पाहत नाही. आज सुद्धा मी पंचवीस पुस्तकं इथे ठेवलेली आहे. बघूया आपण शेवट जाईपर्यंत किती पुस्तकं जातात. तर प्रत्येकाच्या खिशामध्ये किमान चारशे रुपये असू शकतात. ही पुस्तक चारशेला पण नाही, ही दोनशेलाच आम्ही आणली, दोनशेलाच विकायचं आहे. परंतु आपली मानसिकता होईल का दोनशे रुपयाचं पुस्तक घ्यायसाठी? तीही होत नाही. पुस्तक चाळू, आता मला काय काम आहे, मला व्हॅलिडिटी मिळालेली आहे, मी तर निवृत्त झालेलो आहे, माझ्या नोकरी तर जनरलमध्ये सेवेत लागलेले आहेत, या पुस्तकाचं मी काय करू? अशा प्रकारे मानसिकता आपली असल्यामुळे ही पुस्तकं विक्रीचं प्रमाण अत्यल्प आहे.
तर या ठिकाणी मला एक हा तरुण भेटला. या तरुणाचा हलबा हलबी समाजाच्या माध्यमाचा लय मोठा इतिहास आहे. अं, मित्रा, मला अं, एक गोष्ट सांग, या हलबा समाजाचा इतिहास काय आहे आणि आपल्या अचलपुरात कसे काय आले आणि या ठिकाणची स्थिती कशी काय, सांगा ना बाजारात मला.
बिलकुल. सर्वप्रथम सर्वांना जय आदिम. मी आपला सांगू इच्छितो की आमचा जो सम- जमात आहे, आदिवासी जे समाज आहे, ती जमात छत्तीसगडच्या बस्तरमधून मायग्रेट होऊन या भागामध्ये आलेली आहे. आमचे पूर्वज पूर्वी काळी अचलपूरमध्ये आले. पोटा पाण्याच्या याच्यासाठी त्यांनी इथला विणकरी जो व्यवसाय आहे हा अंगीकरण केला आणि तिथे त्यांनी म्हणजे आपला रोजगार वाढवला. त्यानंतर आमच्या बांधव लोकांनी अं, कोणाला कधी पूर्ण कल्पना नव्हती. त्यानंतर संविधानाची जी यादी झाली, त्या आरक्षण मिळायला लागलं. त्यानंतर त्यामध्ये हलबी आणि हलबाई जमात एकोणीसव्या नंबरवर होती. त्यानंतर आम्हा लोकांना व्हॅलिडिटी म्हणजे कास्ट सर्टिफिकेट मिळायला लागले. त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर एक काळा जी आर आला. त्यानंतर आमच्या लोकांना बोगस ठरवण्यात आलं. आमच्याकडे अचलपूरमध्ये हा जो प्रभाग आहे हा शेड्यूल ट्राईब राखीव आहे. या प्रभागामधून माजी नगरसेवक ज्या नगर जे असतात ते एस टी राखीवमध्ये राहतात. तरी देखील या काही समाजकंटक लोक किंवा म्हणता येईल की आमचे विरोधक आम्हाला बोगस संबोधले जाते. आमच्याकडे पुरावे आहेत, अठराशे पंच म्हणजे अठराशे पस्तीस पासूनचे पुरावे आमच्याकडे उपलब्ध आहे हलबींचे. त्याचबरोबर येथील भरपूर लोकांकडे एस टीच्या व्हॅलिडिटी देखील आहे. म्हणजे न्यायालयाने देखील या आम्हाला बोगस म्हणजे म्हणणाऱ्यांना चपकार देऊन आम्हाला आदिवासी संबोधलेला आहे. आणि अशा पद्धतीने आमच्या इथं आहे. आमचा जो लढा आहे हा आता जे तरुण पोरं आहेत त्यांच्यासाठी, जे व्हॅलिडिटी संदर्भात असो किंवा जे आम्हाला बोगस समजत त्यांना आम्ही कसे खरे आहोत त्या संदर्भात आहे.
तर माझ्यासोबत हलबा हलबी समाजाचे एक जबरदस्त व्यक्तिमत्व आहेत, ते मंत्रालयात सचिव या पदावर आल्यात.
त्यानंतर श्री अमृतराव गोविंदरावजी मुंजे, कोषाध्यक्ष, चिंतक, न्यूज इंडिया यांचं त्यांनी काम केलेलं आहे.
सर, विचार जर केला ना तर इकडे हलबा हलबी जे कास्ट सर्टिफिकेट आहे ना, व्हॅलिडिटी, हे तर तपासलं जात नाही.
मी अमृतराव गोविंदरावजी मुंजे यांचा सन्मान करण्यासाठी श्री
नेमकी काय तांत्रिक अडचण आहे सांगा जरा सर.
अचलपूर भागातील किंवा वऱ्हाडातील जे लोक हलबी आहेत ते हलबीच आहेत.
दिनेश शेखावत यांना आमंत्रित करतो.
कोष्टी हा व्यवसाय त्यांनी स्वीकारला आहे, त्यामुळे त्यांना कोष्टी म्हणतात.
श्री रवींद्रजी केलकार यांना विनंती करतो आणि दिनेश शेडाव.
पण तो व्यवसाय स्वीकारला म्हणून त्यांना कोष्टी ही त्यांची जात होऊ शकत नाही.
कोष्टी त्यांची जात होऊ शकत नाही. प्रत्यक्षात महाराष्ट्र गव्हर्नमेंटने हे जे काही केलेलं आहे हे एक फसवेगिरीचं प्रकरण आहे. जात प्रमाणपत्र तपासणं हे जात प्रमाणपत्र इतर इतर प्रमाणपत्र तपासतात त्यासारखेच तपासायला पाहिजे.
श्री अमृतराव गोविंदराव मुंजे यांचा सन्मान होत आहे. आपलं स्वागत आहे.
याच्याकरता चौदावा कलम महत्वाचा आहे. घटनेतील चौदावा कलम हे फार महत्वाचं आहे.
दिनेश हेडाऊ, रवींद्र भाऊ केरकार मिळून समाजाचं थोर व्यक्तिमत्व अमृतरावजी यांच्या मार्गदर्शनाखाली
दुसरा पार्ट, आमचा व्यवसाय काही असो आणि हजामाची कामं करू शकतो, खडकाची कामं करू शकतो, कोणती करू शकतो आणि त्यामुळे आमची जात बदलत नाही.
दोन पिढ्या घडलेला आहे. आपलं स्वागत आहे.
लक्षात सुद्धा की बस्तरमध्ये जे हलबी लोक आहेत, हलबा लोक आहेत, ते हलबा ब्राह्मण आहेत, हलबा कलाल आहेत, हलबा कुंभार आहेत, असे अनेक प्रकारचे हलबा आहेत.
समाजातर्फे आपला सन्मान होत आहे. यानंतर श्री गुणवंतराव नागोजी हेडाऊ.
जवळजवळ सत्तावन्न अठ्ठावन्न प्रकारचे हलबा आहेत. त्या सगळ्यांच्या अलग अलग जाती नाही आहेत, व्यवसाय वेगळे आहेत.
यानंतर गुणवंतराव नागोजी हेडाऊ, सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणात.
मुख्य मुद्दा हा आहे की घटनेच्या दोनशे एकसष्ट एक या कलमानुसार शासनाच्या अधिकाऱ्याने दिलेलं कोणतंही दस्तऐवज तपासता येत नाही.
गुणवंतराव नागोजी हेडाऊ आलेले आहे का? गुणवंतराव नागोजी हेडाऊ.
तो खरा आहे किंवा खोटा आहे एवढंच पाहता येते.
यानंतर श्री रमेशजी गणपतराव चव्हाण, मुंबई.
एल एल बीचं प्रमाणपत्र तपासताना त्याला एल एल बीचं ज्ञान आहे किंवा नाही हे तपासलं जात नाही.
रमेशजी गणपतराव चव्हाण, मुंबई आलेले आहे का?
असे अनेक गोष्टी त्यामध्ये आहेत. अजून सांगा, अजून दुसरा प्रश्न.
बस ठीक आहे.
अजून घे, अजून घे.
तर माझ्यासोबत हेळव सर आहेत. हेळव सर, बापा दुरून दुरून लोक आले राजे एकदम, नागपूर, अमरावती, मुंबईचे आले काही जण.
बिलकुल. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या
तर मला एक सांगा, एवढा मोठा मेळावा घ्यायचं काय काम पडेल, सांगा ना जरा सर.
मेळावा घेण्यासाठी महत्वाचा जो प्रश्न आहे किंवा जी समस्या आहे ते आपल्याला सॉल्व्ह करायची आहे.
भारताकरता, इंडियाकरता नाही किंवा हिंदुस्थानकरता नाही, भारताकरता जी राज्यघटना दिलेली आहे ती राज्यघटना सर्वोच्च आहे.
त्यासाठी संपूर्ण समाजाने एकत्रित येणे हा महत्वाचा भाग आहे. महत्वाची मुद्दा जो आहे ना, तर तो हलबी समाज अचलपूरमध्ये हजार हजारोच्या संख्येने आहे आणि या सर्व समाजामध्ये दीडशे दोनशे वर्षापासूनचे डॉक्युमेंट्स आहे जे दाखवते की हा समाज हलबी समाज आहे आणि भारतीय संविधानानुसार हलबी समाज हा एस टी कॅटेगरी म्हणजे शेड्यूल ट्राईब मध्ये येतो, म्हणजे अनुसूचित जमातीमध्ये येतो.
सर्वोच्च आहे याचा अर्थ सुप्रीम कोर्टाने दिलेल्या कोणत्याही न्यायालयाच्या निर्णयापेक्षा ती श्रेष्ठ आहे. आपण आपल्या जातीच्या मुद्द्याकरता या घटनेचा कधीही वापर केलेला नाही. काय काय या घटनेच्या विरोधात असलेल्या जात प्रमाणपत्राच्या दोन हजारच्या कायद्याचा सुद्धा कधी विचार केलेला नाही आणि या कायद्याच्या विरोधात असलेल्या महाराष्ट्र शासनाने केलेल्या दोन हजार तीनच्या नियमांचा सुद्धा कधी विचार केला नाही.
म्हणजे हलबी ही एक जमात आहे. त्यामुळे भारतीय संविधानानुसार त्यांना एस टीच्या ज्या काही फॅसिलिटी असतात त्या मिळाल्या पाहिजे. परंतु शासन दरबारी असं होते की हे आपण अप्लाय करतो, अप्लाय केल्यानंतर आपल्याला कास्ट सर्टिफिकेट भेटते, नंतर अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणीची जी समिती आहे तर ती काय, त्याला आपण म्हणतो स्क्रुटिनी कमिटी.
विचार केला नसल्या कारणाने आपण आतापर्यंत पुस्तकं दिली, गोष्टीची नावं घेतली ती आपण सगळी वाचली.
स्क्रुटिनी कमिटी हे सगळे कागदपत्र दुर्लक्ष करून इतर कोणतंही कारण दाखवून आमचं कास्ट सर्टिफिकेट हे खोटं आहे असं सांगते आणि आम्हाला व्हॅलिडिटी व्हॅलिडिटी जे द्यायला पाहिजे ती मुद्दाम देत नाही, काहीतरी कारण सांगते.
माझा प्रश्न असा येतो, मी प्रश्न विचारतो, त्याचे उत्तरही मी देतो. तुमच्या जात प्रमाणपत्राला व्हॅलिडिटीची आवश्यकता असते, बरोबर आहे?
आणि नंतर आमचा पूर्ण समाज जे जे अर्ज करतात ते माननीय उच्च न्यायालयामध्ये धाव घेतात आणि उच्च न्यायालयामध्ये उच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर तर उच्च न्यायालय म्हणते की यांची एवढे सगळे कागदपत्र आहे तर एवढे सगळे कागदपत्र असताना तुम्ही यांना व्हॅलिडिटी द्यायला पाहिजे असं समितीला सांगते.
बरोबर. व्हॅलिडिटी पाहिजे. कशाला पाहिजे? जात प्रमाणपत्राला व्हॅलिडिटी पाहिजे. तुमचा जन्माचा दाखला हे एक प्रमाणपत्र, चौथा वर्ग पास झाला हे प्रमाणपत्र आहे, तुम्ही मॅट्रिक झाला हे प्रमाणपत्र आहे, तुम्ही आमदार झाला खासदार झाला हे प्रमाणपत्र आहे.
आणि तेव्हा समिती आम्हाला वेडे वाकडे घेऊन नंतर आम्हाला व्हॅलिडिटी सर्टिफिकेट देते. म्हणून आमचं एकच म्हणणं आहे, समाजाला एवढे जर डॉक्युमेंट आहे तर कोर्टामध्ये जाण्याची आवश्यकता पडू नये.
अशा हजारो प्रमाणपत्रांपैकी कोणत्या प्रमाणपत्राला व्हॅलिडिटी लागते त्याचं उत्तर तुम्ही द्या.
त्यांना बिलकुल समितीने तात्काळ बिलकुल डॉक्युमेंट्स बघा, एकोणीसशे पन्नासच्या अगोदरचे डॉक्युमेंट्स आहे तर त्या डॉक्युमेंट्सवर जर हलबी लिहिलेला आहे तर त्यांना सरळ सरळ त्यांनी समितीने व्हॅलिडिटी देणे आवश्यक आहे.
कोणत्या प्रमाणपत्राला व्हॅलिडिटी लागते याचं उत्तर तुम्ही द्या.
हा आमचा महत्वाचा भाग आहे.
जर तुम्हाला आठवत असेल तर मंचावरील
आणि इतर हे जर आम्हाला व्हॅलिडिटी भेटली तर अचलपूरमधील आमचा जो हलबी समाज आहे, यांच्या ज्या इतर ज्या समाज आहे, सामाजिक समस्या, आर्थिक समस्या, राजकीय समस्या, एक व्हॅलिडिटीचं कागद जर आमच्यापाशी जर आला तर आमच्या ज्या इतर समस्या, आर्थिक बेरोजगारी आमच्यामध्ये आहे तर बेरोजगारी पण आमच्या दूर होईल, राजकीय समस्या आमच्या सॉल्व्ह होईल.
कोणी सांगा की ही जी एवढी प्रमाणपत्र मी सांगितली, जन्माचा दाखला, लग्नाचं प्रमाणपत्र, चौथा प्रमाणपत्र, जीएसटी झाली, डीडी झाली प्रमाणपत्र, एम एल ए होता, एम पी होता त्यांचे प्रमाणपत्र, कोणती प्रमाणपत्र तपासण्यासाठी आपल्या हिंदुस्थानात एखादी समिती असते, त्या प्रमाणपत्राला वैध.
म्हणून व्हॅलिडिटी हा मुद्दा आमच्यासाठी महत्वाचा आहे. आणि इथं आम्ही हा मुद्दा समाजाला सांगण्यासाठी एकत्रित आलेलो आहे, एक संघ होण्यासाठी आलो आहे आणि समोर जाऊन शासन दरबारी, प्रशासन दरबारी आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं आहे. यासाठी.